मुंबईमधील एका आलिशान रेस्टॉरंटमधून मागवण्यात आलेल्या जेवणामध्ये मेलेला उंदीर सापडला. हे अन्न खाल्ल्याने विषबाधा झालेल्या ग्राहकाला तब्बल पंच्याहत्तर तास रुग्णालयामध्ये दाखल व्हावे लागलं. या प्रकरणामध्ये ग्राहकाने आता बार्बेक्यू नेशन या रेस्टॉरंट विरुद्ध पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. मात्र या प्रकरणामध्ये अद्याप कोणतीही एफ आय आर दाखल केलेली नाही. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. या प्रकरणामध्ये भुर्दंड सोसावा लागलेल्या व्यक्तीचं नाव राजीव शुक्ला असं आहे. राजीव आठ जानेवारी दोन हजार चार रोजी प्रयागराजवरून मुंबईत आला होता. त्याने बार्बेक्यू नेशनमधून जेवण मागवलं. या खाण्यामध्ये मेलेला उंदीर आढळून आला. विषबाधा आणि प्रकृती संदर्भातील तक्रारी जाणवू लागल्याने राजीवला पुढील पंच्याहत्तर तास रुग्णालयामध्ये दाखल व्हावे लागलं. राजीवने नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये या घटनेसंदर्भात तक्रार दाखल केली आहे. मात्र पोलिसांनी लेखी तक्रार स्वीकारली असली तरीही एफ आय आर दाखल केलेली नाही. पीडित राजीवने पोलिसांनी एफ आय आर दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्यासंदर्भात सोशल मीडियावरून माहिती दिली आहे. त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगितला. आठ जानेवारी रोजी मी प्रयागराजवरून मुंबईला आलो आहे. मी बार्बेक्यू नेशनमधून जेवण मागवलं होतं. त्यामध्ये एक मेलेला उंदीर सापडला. मला त्यानंतर पंच्याहत्तर तास हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं. मी पोलिसांकडे याबद्दल तक्रार केली, मात्र आतापर्यंत नागपाडा पोलिसांनी माझी एफ आय आर दाखल करून घेतलेली नाही, असं राजीवनं म्हटलंय. या पदार्थांच्या फोटोसहित राजीवनं पोस्ट केली आहे. पोलिसांच्या या प्रकरणामध्ये कोणतीही प्रतिक्रिया नोंदवलेली नाहीये. या घटनेनंतर बार्बेक्यू नेशनने एक पत्रक जारी करून आपली बाजू मांडली आहे. राजीव शुक्ला नावाच्या व्यक्तीची तक्रार आम्हाला मिळाली. त्यांनी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमच्या आउटलेटमधून जेवण ऑर्डर केलं होतं. त्यामध्ये त्यांना मेलेले किडे आढळून आले होते. आम्ही या प्रकरणामध्ये आतापर्यंत अंतर्गत चौकशी केली, मात्र त्यात कोणताही दोष दिसून आला नाही. आम्ही या संदर्भातील कोणत्याही चौकशीसाठी तयार आहोत, असं पत्रकात म्हटलंय. बार्बेक्यू नेशन ही प्रसिद्ध फ्रँचायझी असून मुंबईसहितच उपनगरांमध्ये आणि देशभरात त्यांचे बरेच आउटलेट्स आहेत. अशा नामांकित कंपनीकडून अशा प्रकारची गंभीर आणि अगदी ग्राहकाच्या जीवाला धोका करणारी चूक झाल्याने खवय्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय.